महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचं आणि वादळी व्यक्तिमत्व. विक्रमी वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित अनंतराव पवार यांच्या निधनाने अवघा महाराष्ट्र सुन्न झालाय. अठ्ठावीस जानेवारीच्या दुर्दैवी बुधवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मुंबईहून बारामतीकडे विशेष विमानाने निघालेल्या अजित पवारांच्या प्रवासाचा शेवट अत्यंत भीषण अपघातात झाला. बारामतीमध्ये आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी त्यांच्या चार जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर लँडिंग करत असताना विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि ते जवळच असलेल्या एका शेतात कोसळलं. या भीषण अपघातात अजित पवारांसह विमानातील चारही जणांचा जागीच मृत्यू झाला. ज्या बारामतीला त्यांनी आपल्या कष्टाने आधुनिकतेचं रूप दिलं, त्याच मातीत या जननेत्याचा प्रवास कायमचा थांबला. अजित पवारांचा हा प्रवास केवळ एका राजकारण्याचा नव्हता, तर तो पवार कुटुंबाच्या राजकीय वारशाचा आणि एका अत्यंत महत्वाकांक्षी नेतृत्वाचा प्रवास होता. त्यांच्या राजकारणाची पाळंमुळं त्यांचे वडील अनंतराव पवार यांच्या संघर्षात होती. एकोणीसशे सदुसष्ट साली जेव्हा शरद पवार पहिल्यांदा आमदार झाले, तेव्हा अनंतरावांनी स्वतः शरद पवार बनून त्यांच्या विजयासाठी अपार मेहनत घेतली होती. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अजित पवारांनी बारामती लोकसभेतून आपली राजकीय एंट्री केली. वडिलांनी ज्या मतदारसंघाची बांधणी केली होती तिथूनच ते खासदार झाले आणि एक वर्तुळ पूर्ण झालं. मात्र काका शरद पवारांसाठी त्यांनी अवघ्या तीन ते चार महिन्यांत खासदारकीचा राजीनामा दिला आणि ते राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सलग आठ वेळा आमदार म्हणून निवडून येत त्यांनी बारामतीवर आपली निर्विवाद सत्ता आणि प्रशासनावर आपली पकड सिद्ध केली होती. अजित पवारांची राजकीय कारकीर्द ही नेहमीच वादळ, संघर्ष आणि भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपांनी वेढलेली राहिली. विशेषतः सिंचन घोटाळा आणि राज्य सहकारी बँक घोटाळा या दोन प्रकरणांनी त्यांच्या प्रतिमेला मोठा तडा दिला. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात जलसंपदा मंत्री असताना सत्तर हजार कोटी रुपये खर्च होऊनही सिंचन क्षेत्रात केवळ शून्य पूर्णांक एक टक्क्यांची सुधारणा झाल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. या सिंचन घोटाळ्याच्या आरोपांमुळेच दोन हजार बारा मध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा धक्कादायक राजीनामा दिला होता. पुढे राज्य सहकारी बँकेने दोन हजार पाच ते दोन हजार दहा दरम्यान सहकारी साखर कारखाने आणि सूतगिरण्यांना दिलेल्या बुडीत कर्जाप्रकरणीही त्यांच्यावर सत्तर जणांसह गुन्हे दाखल झाले होते.
या आरोपांच्या चक्रव्यूहात अडकलेले असतानाच दोन हजार तेरा मध्ये सोलापूरच्या उजनी धरणावरून त्यांनी केलेलं पाणी नसेल तर काय हे वादग्रस्त वक्तव्य त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी राजकीय चूक ठरली. या वक्तव्याचा निषेध झाल्यानंतर त्यांनी साताऱ्यात यशवंतराव चव्हाणांच्या समाधीसमोर आत्मक्लेश करून प्रायश्चित्त घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कार्यपद्धतीत स्पष्ट वक्तेपणा आणि कामाचा प्रचंड उरक होता. पण याच स्वभाव वैशिष्ट्यांमुळे आणि बारामतीतील मतदारांना पाणी तोडण्याची धमकी देण्यासारख्या प्रकारांमुळे ते नेहमीच टीकेचे धनी बनले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मुलगा पार्थ पवार यांचा मावळमधील पराभव त्यांच्यासाठी वैयक्तिक आणि राजकीयदृष्ट्या मोठा धक्का मानला गेला. तरीही त्यांनी राजकारणात आपली सुप्रीमसी कधीही कमी होऊ दिली नाही. ajit pawar यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथे झाला. बीकॉम शिक्षण घेतलेल्या ajit pawar यांनी शेती व्यवसाय सांभाळत राजकारणात प्रवेश केला. लोकसभा सदस्य, सात वेळा विधानसभा सदस्य, विविध खात्यांचे मंत्री आणि अनेक वेळा उपमुख्यमंत्री राहिले. वित्त, नियोजन, ऊर्जा, जलसंपदा, ग्रामीण विकास यांसारखी महत्त्वाची खाती त्यांनी प्रभावीपणे हाताळली. त्यांच्या कार्यकाळात पाणी व्यवस्थापन, ऊर्जा प्रकल्प आणि आर्थिक नियोजन यांना विशेष महत्त्व देण्यात आलं. सहकार, शेती आणि ग्रामीण प्रश्नांमधून राजकारणात सक्रिय सहभाग घेतला. बारामती परिसरात संघटनात्मक कामातून नेतृत्वाची ओळख निर्माण केली. त्यांची संसदीय व विधानसभा कारकीर्द जर पाहिली तर जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते लोकसभेचे सदस्य होते. तसंच महाराष्ट्र विधानसभा सदस्य ते सात वेळा राहिलेले आहेत. पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ, दोन हजार नऊ ते सप्टेंबर दोन हजार चौदा, दोन हजार चौदा ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस. दीर्घकाळ त्यांनी बारामती मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. जनसंपर्क, स्थानिक प्रश्नांची जाण आणि कामाची गती यासाठी त्यांची ओळख आहे. त्यांची राज्यमंत्री म्हणून कारकीर्द जर आपण पाहिली तर कृषी व ऊर्जा राज्यमंत्री ते जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव या काळात होते. नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव ते फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव या काळात ते पाणी पुरवठा, ऊर्जा व नियोजन राज्यमंत्री होते. या काळात ग्रामीण विकास व पायाभूत सुविधांवर भर देण्यात आला. कॅबिनेट मंत्री म्हणून महत्त्वाची खाती त्यांच्याकडे होती. ते ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते जुलै दोन हजार चार मध्ये फलोत्पादन मंत्री होते. त्यानंतर जुलै दोन हजार चार ते नोव्हेंबर दोन हजार चार मध्ये ग्रामीण विकास, पाणी पुरवठा व स्वच्छता पाटबंधारे मंत्री होते. त्यानंतर दोन हजार चार नोव्हेंबर ते दोन हजार नऊ मध्ये जलसंपदा व स्वच्छता मंत्री होते. तसंच नोव्हेंबर दोन हजार नऊ ते नोव्हेंबर दोन हजार दहा या काळात ते जलसंपदा व ऊर्जा मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. राज्यातील धरणं, कालवं, सिंचन प्रकल्प, पाणी व्यवस्थापनात त्यांनी सक्रिय भूमिका घेतली आहे.
उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा दीर्घ अनुभव राहिलेला आहे. नोव्हेंबर दोन हजार दहा ते सप्टेंबर दोन हजार बारा, त्यानंतर डिसेंबर दोन हजार बारा ते सप्टेंबर दोन हजार चौदा आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस, त्यानंतर तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस या काळात ते उपमुख्यमंत्री राहिले होते. त्यानंतर चार जुलै दोन हजार बावीस ते तीस जून दोन हजार तेवीस मध्ये ते विरोधी पक्षनेते होते. यानंतर ते पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. दोन जुलै दोन हजार तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत ते उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ते उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. संस्थात्मक आणि सामाजिक भूमिका जर आपण पाहिली तर बारामती विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे चे सदस्य, रयत शिक्षण संस्था साताऱ्याचे संचालक होते. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे ते अध्यक्ष होते. मार्च दोन हजार तेरा पासून महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. ऑगस्ट दोन हजार सहा ते ऑगस्ट दोन हजार अठरा या काळात महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर महानंदा व महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे ते संचालक राहिले. अजित पवारांचा राजकीय प्रवास हा धक्कातंत्रासाठी ओळखला जातो. Not reachable होणं ही त्यांची जुनीच सवय होती. मग ते दोन हजार चौदा मध्ये आमदारकीचा राजीनामा देऊन गायब होणं असो किंवा दोन हजार तेवीस मधील पित्ताचा त्रास सांगून दौऱ्यातून बाजूला होणं असो. मात्र सर्वात मोठा राजकीय भूकंप ठरला तो तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसच्या पहाटेचा शपथविधी. शरद पवारांना अंधारात ठेवून त्यांनी देवेंद्र फडणवीसांसोबत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण ऐंशी तासातच ते पुन्हा माघारी परतले. पुढे महाविकास आघाडीत त्यांनी अर्थमंत्री म्हणून काम पाहिलं, पण अंतर्गत कुरबुरी सुरूच होत्या. अखेर दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी त्यांनी पुन्हा एकदा धक्कातंत्राचा अवलंब करत काका शरद पवारांची साथ सोडली आणि भाजपा शिंदे सरकारमध्ये सहभागी झाले. केवळ सत्तेत सामील झाले नाहीत तर त्यांनी मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ या चिन्हावरही आपला हक्क सांगून तो मिळवला. शरद पवारांचा वारसदार कोण या चर्चेत सुप्रिया सुळे यांच्या एंट्रीमुळे निर्माण झालेली स्पर्धा आणि पक्षातील दोन शकले हा त्यांच्या राजकीय जीवनातील सर्वात कठीण टप्पा होता. प्रशासनावर जबरदस्त पकड असलेले, पहाटे सहा वाजता कामाला लागणारे आणि झपाटलेपणाने विकास कामे मार्गी लावणारे अजित पवार हे एक असं कोडं होतं ज्याचा थांग भल्या भल्यांना लागला नाही. अनेक वळणवाटांनी झालेला हा प्रवास बारामतीच्या भूमीवरच अनपेक्षितपणे संपला. काकांच्या सावलीतून सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्राच्या राजकारणावर अजित अनंतराव पवार या नावाचा कायमचा ठसा उमटवून आज शांत झालाय. अजित पवार यांना Time Maharashtraच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.